हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या न्यू चॅ न्यू व्हिडिओवरती. आणि चॅनलचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता मी ना चटणी करते, अक्काला बरं नाही आहे त्याच्यामुळे ही चटणी बनवते मी. तर अक्काने सांगितले की कशी जरा बनवायची चटणी, टोमॅटोची चटणी बनव असं म्हटल्या. तर म्हटलं ठीक आहे, पण आमच्या इकडं टोमॅटोचा भाव हा गगनाला भिडलेला आहे आणि त्याच्यामुळे गगनाला म्हणजे भरपूर महाग चालू आहेत. तर एकशे वीस रुपये किलो किंवा शंभर रुपये किलो असे त्याचे दर सारखे चढ उतार चढ उतार करतच असतात, पण कमी नाही पण जास्त असे आहे. आणि त्यातच टोमॅटोची चटणी खाऊ वाटली, कारण त्यांच्या तोंडाला चव नाही, त्याच्यामुळे म्हटलं की बरं ठीक आहे आता बनवते. टोमॅटोची चटणी त्यांना आवडत असते, छान असे मिरची वगैरे घालून. तर त्यांनी सांगितलं कशी बनवते, तर मग त्यांना बनवून दिली. तर कशी बनवते ते तुम्हाला मी दाखवते. ज्याच्यामुळे त्यांच्याच तोंडाला टेस्ट आली, म्हटलं हा छान बनवले, मस्त झाले. आणि त्या दिवशी म्हणजे आता आजार असल्या आजारी असल्यामुळे त्या काही जेवत नव्हत्या, एक पूर्ण दिवस तर जेवल्याच नाहीत, काहीच नाही, आणि फक्त रात्रीच्या दूध प्यायच्या. तर दुसऱ्या म्हणजे ते अशक्तपणा आल्यामुळे त्यांना काही खाऊ नव्हतं वाटत, तोंडातलं ताप असल्यामुळे तोंडाची चव गेली होती सगळं, त्याच्यामुळे मग ते सगळं असं म्हटलं नको, त्यांना खायला पाहिजे, त्यासाठी त्यांना जे आवडेल ते द्यावं करून. तर मग चटणी केली, चटणी बनवली आणि त्यांनी मग ती एक अर्धी म्हणजे छोटीशीच भाकरी करते मी, तर ती अर्धी भाकरी त्यांनी अर्धी पावना भाकरी खाल्ली त्यांनी. बरं वाटलं कुठंतरी, कारण त्या आपल्यापाशी आहेत म्हटल्यावरती त्यांची सगळी जबाबदारी ते आपल्यावर असते. परत कोणी म्हणायला नको की तू मुंबईला गेली आणि इकडं होती आणि तू एकदम अशी बारीक होऊन आली, अशक्त होऊन आली, असं नको म्हणायला. पण अक्काला काही जात नाही जेवण वगैरे, त्यांना बळच द्यावं लागतं, खा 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 करून बोलावं लागतं, तरी पण त्या खात नाही. त्यांचं जे टेन्शन आहे ते हे असतं, म्हणजे एखादा माणूस जर तुमच्याकडे राहत असेल तर त्यांनी खाऊन पिऊन व्यवस्थित राहावं, आजारी नाही पडावा असं मला तरी वाटतं. आणि जर आजारी पडले तर मग त्यांनी थोडं का होईना खावा, नाही तर मग टेन्शन की बाकीचे लोकं बोलायलाच असतात की अरे तू तुमच्याकडं होती मग असं किती वाळून ठेवली, खायला देत होती का नाही, असं तसं, हे सगळं आपणच परत तिकडं जबाबदार असं असल्यासारखं. तर आता चटणी वगैरे करते बघा मी छानपैकी. मोठा जास्त असा लसूण घेतला, त्यानंतर टोमॅटो चिरले, कांदा चिरला आणि मिरच्या वगैरे भाजून घेतलं सगळं. त्यानंतर कांदा टोमॅटो वगैरे टाकून मग ते अगोदरच मी शेंगदाणे भाजून ठेवलेलं, त्याचा कूट वगैरे केलेला होता. तर त्याच्यामध्ये त्यांना मिरची टाकून आवडते जास्त, त्यामध्ये जास्त लसूण असलं पाहिजे चटणीमध्ये, ते ती चटणी त्यांना आवडते खूप. तर तशा प्रकारचं बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की मी काल जो व्हिडिओ बनवला ना त्याच्यामध्ये एक दोघी तिघींनी म्हणजे एक दोघींनी कमेंट केल्या होत्या की ताई तुमचा तो बारका दीर आहे ना, त्याला तुम्ही त्याला तुम्ही कामाला जायला सांगा, नुसतं घरीच बसलेला असतो, घरी बसून नुसतं त्या प्रीतीला भांडत असतो, बोलत असतो. हे मी माझ्या मनाचं नाही सांगत आहे, हे मला ज्या कमेंट आलेल्या आहेत त्यांचं मी सांगते.
तर त्यात ते सांगत असतात की ते प्रीतीला म्हणजे दोन महिन्यापासून घरीच आहे, घरीच बसून असतोय, नुसता तिला नुसतं तिला किती टेन्शन आहे, नुसतं तिच्या मागं तिला भांडतो, तिचा तिच्या म्हणजे तिला त्रास देतो, असं तसं भरपूर भरपूर कमेंट आहेत. आणि असं नाही की मी त्या प्रीतीच्या कमेंट वाचत नाही, मी पण प्र कमेंट वाचते आणि कुठेतरी वाटतं मला असं. तर असं होतं ना की आता तुम्ही सांगताय की तुम्ही त्यांना सांगायला सांगायला सांगा, तर आता सांगायला ते काय लहान नाही आहेत. आणि आपण सांगून सांगून तर किती सांगणार आहे, सांगतातच, त्यांचे भाव आहेत ते सांगतात. तुमचं पण बरोबर आहे की त्यांनी मोठ्यांनी सांगितलं पाहिजे, दोन भाव आहेत मोठे, आईवडील आहेत, तर ह्यांनी सांगायला पाहिजे त्यांना आणि त्यांनी म्हणजे म्हणजे मोठा आहेत म्हणून सांगायला पाहिजे. तर ठीक आहे, ते सांगण्याचा प्रयत्न पण करतात, पण सांग ज्याला करायचं आहे त्यांनी तर केलं पाहिजे ना. सांगून सांगून माणूस किती सांगणार आहे, ज्याला करायचं आहे त्यांनी केलं पाहिजे. आणि त्यांना चांगले चांगले कामं लागलेले, अगोदर चांगले चांगले कामं लागलेले, पण ते सोडून म्हणजे आता नाही का ते समजा आता इकडं आपल्याला जर काय करायचं असेल तर का कोणत्या गोष्टीचा त्याग पण करायला लागतो. एक गोष्ट मिळवायची असेल तर दुसऱ्या गोष्टीचा आपल्याला त्याग करायला लागतो, बरोबर का नाही. आता त्यांच्या बायकोचं शिक्षण जे आहे ते होत आहे, म्हणजे एकीकडं त्यांचं फ्युचरमध्ये त्यांचा फायदाच आहे एकीकडे, पण त्यांना आईवडिलांपासून वेगळं राहायचं आहे, म्हणजे हे एक प्रकारे त्यांचा त्याग आहे. पण पुढं जाऊन त्यांना काही ना काही करावंच लागणार आहे. असं पण ते कर्जतला ते एकटे राहतच होते, मग पुण्याला का नाही? तर आमच्या घरच्यांचं असं आहे की ते पुण्याला गेले असं तसं, त्याच्यावरती भरपूर जण नाराज आहेत, ती पुण्यावर पुण्याला गेलेली त्याच्यामुळे शिक्षणाला असं तसं. पण आता जिथं जाईन तिथं आपल्याला तर काम करायलाच पाहिजे. असं नाही की आपल्याला कोण आणून देणार आहे किंवा घरचे तरी किती दिवस पुरवणार, सगळ्यां सगळ्यांचा संसार हा असतोच. आणि आमच्या भाऊजींचा कसं असतं माहिती आहे का, त्यांनी आमचे म्हणजे सुट्टी लागली किंवा आई वडील आले तर ते लगेचच मी सुट्टी घेतो कारण माझे आई वडील आलेत, मी सुट्टी घेतो. मग ते सुट्टी माणूस प्रायव्हेट जॉबमध्ये किती देऊन देऊन सुट्ट्या देणार आहेत, मग ते तसं करून आहे ना त्यांचा तो जॉब जातो. आणि मग सुट्टी संपल्यावर मग घरचे म्हणजे आम्ही किंवा घरचे आई वडील ते सगळे निघून जातात, पण ह्यांना काम राहत नाही ना. तिथं त्या आधीच्या कामाच्या जागी एक दुसरा माणूस लगेचच ठेवतात ना ते लोक, मग तो जॉब जातो, मग दुसरीकडं काम शोधायचं मग किती, असं करून करून त्यांनी भरपूर असे कामं सोडलेले आहेत. आणि भरपूर ठिका भरपूर वेळा ते असे दोन तीन महिने दोन तीन महिने असं घरी, कारण लगेच लगेच कोण काम देणार आहे, कोण लगेच जॉब देणार आहे. जे टिकून राहिलेले लोक आहेत त्यांनासुद्धा कधी कधी काढून टाकतात, तर मग हे तर कधी केलं कधी नाही असं आहे म्हटल्यावर त्यांना कोण जॉब देणार आहे. आणि असं म्हणूनच त्या प्रीतीला जास्त टेन्शन येते. आणि त्यातमध्येच घरी बसलं ना ग ते नाही का मोकळं डोकं सैतानाचं घर असतं, त्या प्र त्या पद्धतीने नुसतं मग त्यांना काय विषय नसल्यासारखं मग घरात चिडचिड हे ते विषय असतात. मग जर ते जॉब वगैरे करत असतील तर मग ते कुठंतरी थोडंसं भांडणापासून तंट्यापासून थोडंसं लांब, आणि बायकोच्या मनात पण एक प्रकारे हा मिस्टर जातात बाबा काहीतरी पैसे आणतात, ते पण काम करतात आणि मला पण शिकवतात, असं एक प्रकारे समाधान तिच्या असतं. पण प्रीतीच्या बाबतीत असं काहीच नाही वाटत. त्याच्यामुळे मग अजूनच जास्त चिडचिड, दोघांची चिडचिड होते. हिचं त्या ज्या अतिरिक्त कामामुळे, जास्त फर्स्ट्रेशनमुळे, जास्त टेन्शनमुळे आणि ह्यांचं असंच म्हणजे ते भांडणं होऊन जातात आणि जास्त टेन्शन होतं. अशा काही गोष्टी आहेत. आणि प्रीतीला आता सध्या खूप स स्ट्रगल करावं लागतं आहे, खूप तोंड द्यावं लागतं आहे, घरच्यांना द्यावं लागतं आहे, नवऱ्याला द्यावं लागतं आहे, बाहेरच्यांना, घरचं सगळं कामं सगळं आवरून करावं लागते. जर सोबतीला नवरा पण तसाच सोबतीला असता तर मग तिला काय नसतं वाटलं. अगोदर पण जात होते भाऊजी तर एवढं काय त्यांची भांडणं वगैरे काय जास्त होत नव्हती, जास्त काय नव्हतीच, म्हणजे जास्त होत होती पण जास्त नव्हती, प प्रमाण थोडंसं कमी. पण आता फोन केला की सारखं ह्यांनी मला असं केलं, त्यांनी मला तसं बोलतात, असं बोलतात, हे ते सारखं चालूच असतं. आणि तेच ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते. आणि जॉब मिळत नाही ही पण गोष्ट आहे. जर एखादी गोष्ट जर जॉब मिळाला, एखाद दिवस जर जॉब मिळाला आणि घरी सांगितलं, म्हणजे ते त्यांच्या आईवडिलांना सांगतात, बाई असा जॉब आहे, पप्पा असा जॉब आहे, तर त्यांच्या घरच्यांचं असं रिॲक्शन असतं पहिलं, तुला कम्फर्टेबल आहे का, तुला बरं वाटतो आहे का, तुला सोपं आहे का, सोपं असेल तर असेल तरच तू कर, नाही तर करू नको, काय गरज नाही. असं म्हणलं तर तो माणूस, तो मुलगा कसा जॉब करणार आहे, कसं त्यांचं टिकणार आहे. आता आपण शिक्षण नाही आपलं म्हटल्यावर आपल्याला पडेल ते काम करावं लागणारच आहे आणि त्याची तयारी ही असायलाच पाहिजे, बरोबर का नाही? आपण जर असं जास्त मला हे नको, मला ते नको, मला एवढाच पगार पाहिजे, मला तेवढाच टाईम पाहिजे, मला रात्र पाळी नको, मला दिवस पाळी पाहिजे, असं जर आपण करत राहिलो तर कसा तो जॉब राहणार आणि कसं आपण टिकणार आहे तिथं. तर हे जे आहे ते असं आहे, चूक कोण बरोबर कोण हे तुम्ही ठरवू शकता. तर हे सांगता सांगता माझी चटणीसुद्धा झालेली. तर या सगळ्यांनी जेवायला. बाय.